नमस्कार, आपण पाहत आहात सतर्क हिंदुस्तान न्यूज. पाहुयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. तुळजापूर शहरात प्रथमच आयोजित करण्यात आलेल्या सामूहिक राष्ट्रगीत आणि महाराष्ट्रगीत गायन या अनोख्या उपक्रमाला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात आणि देशभक्तीच्या वातावरणात संपन्न झाला. शहरातील विविध शाळा, महाविद्यालये, सामाजिक संस्था आणि स्थानिक नागरिकांनी या उपक्रमात मोठ्या संख्येनं सहभाग घेतला होता. कार्यक्रमाच्या सुरुवातीला राष्ट्रगीत एकत्र गायले गेले. त्यानंतर जय जय महाराष्ट्र माझा हे महाराष्ट्र गीत गाण्यात आले. यावेळी संपूर्ण परिसर राष्ट्रभक्तीच्या भावना जागृत करणाऱ्या स्वरांनी भारावून गेला. या उपक्रमाचे आयोजन करण्यामागील उद्देश राष्ट्रीय एकात्मता आणि राज्यप्रेम वाढवणे हा होता. उपस्थित मान्यवरांनी या संकल्पनेचे कौतुक केले आणि भविष्यातही अशा उपक्रमांचे आयोजन करण्याची गरज व्यक्त केली. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी स्थानिक प्रशासन, सामाजिक संस्था, शाळा, महाविद्यालयांचे विद्यार्थी व नागरिकांचे मोठे सहकार्य लाभले. आयोजकांनी यापुढे सुद्धा असे देशभक्तीपर उपक्रम राबवण्याचा निर्धार व्यक्त केला. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा सतर्क हिंदुस्तान न्यूज. लाईक करा, शेअर करा, कमेंटद्वारे आपली मतं आमच्यापर्यंत नक्की कळवा.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, भीती तुझी मुळी गडगडणाऱ्या नभा, आसमानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्री.